आंदोलक मनोज जरांगे यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर माझे व माझ्या मुलींचे फोटो व्हिडिओ एडिट करून त्यावर गलिच्छ टायटल टाकून माझी व माझ्या मुलींची त्याचबरोबर समाजातील इतर महिलांची मानहानी केली आहे व करत आहेत. त्यांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणेबाबत हा आहे. प्राचू. त्याच्यानंतर माननीय महोदय, मी मागील पंधरा वर्षापासून स्त्री शक्ती संस्था या संस्थेच्या माध्यमातून कौटुंबिक हिंसाचार हिंसाचार व पीडित महिलांसाठी काम करत आहे. त्याचबरोबर मी सोशल मीडियाद्वारे जनजागृती करण्याचे काम करत आहे. यूट्यूब, फेसबुक इत्यादी माध्यमातून मी अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचे काम करत आहे. त्याचबरोबर समाजात घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींबद्दल निडरपणे भूमिका मांडत असते. माझ्या बोलण्यामुळे बऱ्याच भ्रष्टाचारी व चुकीच्या लोकांची पितळं उघडी पडतात आणि त्यामुळे सातत्याने समाजामध्ये क्रूर बुद्धीची लोक माझी बदनामी व छळ करत असतात. परंतु या कुठल्याही गोष्टीला न घाबरता माझं काम मी करत असते. गेल्या दोन वर्षापासून मनोज जरांगे यांनी आरक्षणाच्या नावाखाली जे काही समाजाला फसवण्याचे काम केले आहे व ते समाजाला कशा प्रकारे फसवत आहेत हे मी सातत्याने समाजापुढे मांडत आले आहे. मागील महिन्यात वाळू माफियांच्या टोळीवर जालना जिल्हाधिकाऱ्यांनी व महसूल अधिकाऱ्यांनी कार्यवाही केली. त्यामध्ये जरांगेचे सर्व कार्यकर्ते व मेहुणा यांना तडीपार करण्यात आले आले होते. त्यात जरांगेने समाजाच्या नावाने किती संपत्ती गोळा केली हे समाजाच्या निदर्शनात आले. जरांगे बरोबर जरांगेचे कार्यकर्ते यांच्याही संपत्तीमध्ये मागील दोन वर्षात किती वाढ झाली याचा तपास करावा. जरांगेच्या कोर कमिटीमध्ये पांडुरंग तारक, श्रीरंग कुरणकर, जरांगेने किशोर मरकड, विलास खेडकर हे जरांगेचे जरांगे यांचे सहकारी आहेत. जरांगेने आरक्षणाच्या नावाखाली समाजाची कशी लूट केली याच्यावर एस I T लावून आपण त्याचा खरा चेहरा समाजाच्या समोर आणावा आणि त्याला व त्याच्या सहकाऱ्यांना कडक शासन करावे. त्याच्या विरोधात मी सतत आवाज उठविला आहे आणि त्यामुळे त्यांचं सत्य बाहेर आले आहे आणि समाज त्यांच्यापासून दुरावला गेला. त्यामुळे मागील दोन वर्षापासून मनोज जरांगे काही ठराविक कार्यकर्ते मला भयंकर पद्धतीने त्रास देत आहेत. माझे व माझ्या मुलींचे फोटो एडिट व्हिडिओ एडिट करून त्याला घाणेरडे कॅप्शन लावून माझी मानहानी करत आहेत. मी सातत्याने पोलीस स्टेशनला जाते, परंतु मला न्याय मिळत नाही. मला दोन मुली आहेत. समाजामध्ये मला त्यांना घेऊन जगायचं आहे. आपला समाज अजूनही पुढारलेला नाही. मनोज जरांगे यांचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने मला ट्रोल करत आहेत, माझे फोटो व्हिडिओ एडिट करून प्रसारित करत आहेत, त्यामुळे माझी फार मानहानी होत आहे. समाजामध्ये काही लोक माझ्याकडे व माझ्या मुलींकडे हीन भावनेने बघत आहेत. सायबरचे कायदे कडक नसल्यामुळे ह्या लोकांची मुजोरी वाढलेली आहे. माझ्याप्रमाणेच अनेक इतर महिलांची देखील त्यांनी मानहानी केलेली आहे. ज्या महिलां महिलांची मनोज जरांगे यांच्या विरोधात आवाज उठविला आहे त्या त्या महिलांना बदनामीला सामोरे जावे लागत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मनोज जरांगेच्या कार्यकर्त्यांनी मनोज जरांगे यांच्या सांगण्यावरून महिलांची भयंकर पद्धतीने बदनामी केलेली आहे. परंतु त्या महिला बिचाऱ्या त्यांचे सोशल मीडियावरील खाते बंद करून घरामध्ये गुपचूप बसल्या आहेत. अशा प्रकारे मनोज जरांगे व त्यांचे कार्यकर्ते अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणत आहेत. याच्या विरोधात जर कुठल्याही महिलेने आवाज उठवला तर तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खोटं नाटक जोडून तिला बदनाम करत आहेत. हे सर्रासपणे दोन वर्षापासून महाराष्ट्रातल्या महिला भोगत आहेत, परंतु त्यांच्या विरोधात बोलण्याची कोणीही हिंमत करत नाही, कारण यांच्यासोबत खूप मोठा समूह आहे. आपण याला तोंड देऊ शकत नाही अशी भीती महिलांना आहे. याचे क्रूर बुद्धीचे कार्यकर्ते काहीही करू शकतात या भीतीने महिला घाबरून गप्प बसलेल्या आहेत, परंतु मी मात्र थांबलेली नाही. मी सातत्याने हा समाजाला कसा फसवतो हे सोशल मीडियाच्या माध्यमातून, युट्यूब फेसबुकच्या माध्यमातून समाजाला सांगत आहे आणि त्यामुळे जरांगे जरांगेचे खरा चेहरा समाजाला कळला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जरा जरांगेचे <clears throat> सुद्धा मी सातत्याने समाजाचे डोळे उघडण्याचं काम करत होते. त्यामुळे जरांगेचे सर्व कांड उघडकीस आले आणि त्याचाच राग व आकस मनात धरून जरांगे व जरांगेचे कार्यकर्ते खूप गलिच्छ पद्धतीने सोशल मीडियावर माझी व माझ्या मुलींची, त्याचबरोबर इतर महिलांची मानहानी करत आहेत. दररोज मला शेकडो धमकींचे फोन येतात व फोनवर गलिच्छ शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात. त्याचबरोबर मनोज जरांगेची सोशल मीडियावर त्या त्याचा एक समूह तयार केलेला आहे आणि त्या समूहाच्या माध्यमातून सातत्याने माझे व्हिडिओ एडिट करून प्रसारित करण्यात येत आहेत. त्यांच्या समूहामध्ये Chetan Shewale, Deepak Ghubade, D G rocks, Nana spot, Uday Bhise, Ramesh Patil, Amol Taur, Ashish Magar, A T M Guru, Trishul Patil, Sagar Kolte, Kolte production हे लोक आहेत. यांच्यामध्ये रमेश पाटील यांनी वारंवार फोन करून गलिच्छ भाषा बोलून माझ्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे शब्द वापरून मला फोनवर धमक्या दिल्या, शिवीगाळ केली व ते कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर प्रसारित केले. त्याचबरोबर रमेश पाटील व करुणा मुंडे या दोघांनीही संगीता वानखेडे हिला एच I V झालेला आहे असे वक्तव्य करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्व ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर प्रसारित आहेत. या लोकांना कुठलीही कायद्याची भीती नाही. हे दिवसाढवळ्या मारण्याच्या व रेप करण्याच्या मला धमक्या देत असतात. जरांगे पाटलांच्या अनेक महिला कार्यकर्त्यांनी सुद्धा मला सोशल मीडियाच्या माध्यमातून जीवे मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. काही महिला मला मारण्यासाठी माझ्या फ्लॅटवर आल्या होत्या. हे सर्व मागील दोन वर्षापासून मी सहन करत आहे. घराच्या बाहेर निघाले तर घरी परत येई येईल की नाही याची मला शाश्वती नसती. खूप वेळा माझा पाठलाग केला जातो. मला जाणवते की माझ्या मागे कोणीतरी आहे. रस्त्याने गाडी चालवत असताना माझ्या गाडीला तोंड बांधून मुलं टू व्हीलर आडव्या लावतात आणि मला धमक्या देतात. जरांगे पाटलांबद्दल जर काही वक्तव्य केलं तर तुला जिवे मारून भर रस्त्या जिवे मारू भर रस्त्यात अडवून मला धमकावले जाते. तरीही मी जरांगे पाटलांचे वास्तव जगासमोर आणायला घाबरले नाही. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी समाजामध्ये स्त्रियांची बदनामी करण्याचे काम चालवले आहे यात कुठेतरी आळा बसायला हवा. कायद्याचा वचक या लोकांना असायला हवा. जरांगे पाटलांनी किती खोटी कामे केली, समाजाला कसं गंडवलं, सरकारला कसे वेठीस धरले, हे त्या त्यांचे सत्य मी बाहेर काढल्यामुळे त्यांच्या मनात माझ्याबद्दल आकस व राग आहे आणि जरांगे पाटलाच्या हुकुमावरून त्यांचे लोक मला ट्रोल व बदनाम करत आहेत. याचा पुरावा म्हणजे संतोष देशमुख यांच्या मोर्चामध्ये स्वतः Jarange patil यांनी स्टेजवर सांगितले होते की जे लोक मला ट्रोल करत होती त्या लोकांच्या आईला मी कचाकच घोडे लावले. म्हणजेच काय तर मनोज जरांगेची टीम समूह मला सोशल मीडियाच्या माध्यमातून बदनाम करत होते, फोन कॉलद्वारे धमक्या देत होते, हेच त्याला सांगायचे होते. मनोज जरांगेच्या या दोन वर्षाच्या आंदोलनामुळे समाजामध्ये दुफळी निर्माण झालेली आहे. त्यांनी आरक्षणाचा जो खोटा घाट घातलेला आहे व समाजाची दिशाभूल केलेली आहे हे अखंड मराठा समाजाला आता समजलेले आहे. मनोज जरांगे समाजामध्ये भांडणं मनोज जरांगेने समाजामध्ये भांडणं लावलेली आहेत आणि यासाठी आपण मनोज जरांगेवर I T S I T चौकशी लावून जे काही सत्य आहे ते समाजापुढे आणावे ही माझी विनंती आहे. त्याचबरोबर या सर्व लोकांवर तीनशे चोपन्न प्रमाणे इतर कायदेशीर गुन्हे दाखल करून कठोर कठोरात कठोर कारवाई करावी व पुन्हा कुठल्याही स्त्रीचा अपमान व्हायला नको. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात आहोत, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामध्ये आहोत हे विसरायला नको. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये महिलांचा अपमान होत नव्हता, त्यांचा सन्मान होत होता. अगदी शत्रूच्या स्त्रियांना देखील शिवछत्रपतींच्या काळात अभय होते, भयमुक्त होत्या. परंतु इथे मात्र जरांगे व त्याचे क्रूर कार्यकर्ते मुघलशाही माजवत आहेत. या देशाला संविधान लागू आहे, परंतु संविधानाला मात्र कोणीही मानत नाहीत. मनमानी कारभार चालू आहे. माझ्या व माझ्या मुलींचा दररोज शाब्दिक हे लोक करत आहेत. यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करून एस I T लावून सखोल चौकशी करून मनोज जरांगे व त्याचे कार्यकर्ते यांना शासन करावे ही मी समस्त महाराष्ट्रातल्या महिलांच्या वतीने विनंती करत आहे. हा अर्ज मी मला वाटतं जवळजवळ सगळ्यांनाच दिलेला आहे. अगदी महिला आयोग असेल, मंत्रालय असेल, मुख्यमंत्री असेल, स्थानिक पोलीस स्टेशन असेल, त्याचबरोबर एस पी ऑफिस असेल, सगळ्यांना दिलेला आहे. मी कायदेशीर चालणारी बाई आहे. हो, मी बोलले, मान्य करते, मी अगदी मान्य करते उघडपणे. मी जी लोक मला ट्रोल करतात ना त्यांना मी प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि देत राहणार. माझा आवाज कुणीही दाबू शकत नाही.
कुणीच दाबू शकत नाही. तुम्ही मला ज्या पद्धतीत ट्रोल करणार मी त्याच पद्धतीत तुम्हाला उत्तर देईल, फरक पडणार नाही. तुम्ही झुंडशाहीने महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन केलं ना माझ्या नावावर आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलेत ना, तरी मी घाबरणार नाही. कारण या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान लागू झालेलं आहे. तुमची हुकुमशाही चालणार नाही. तुम्ही जरी खोटे नाटे गुन्हे दाखल करण्यासाठी अट्टहास केला तरी कोर्टात मध्ये ते टिकणार नाही हेही मला माहिती. त्यामुळे तुमच्या कुठल्याही दादागिरीला मी भीक घालणार नाही आणि तुमच्या कुठल्याही दादागिरीला मी घाबरणार नाही. अगदी हे ठामपणे माझं मत मी तुम्हाला सांगते. बाकी महाराष्ट्रातील अखंड महिला भगिनींना मला सांगायचंय, अन्याय होत असेल त्या ठिकाणी प्रतिकार करा, पेटून उठा, कुणाचाही अन्याय सहन करू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार आहे. त्यामुळे अन्याय सहन करू नका, गुलामीतमध्ये राहू नका, गुलामीतमध्ये जगू नका, हे आव्हान आहे माझं तुम्हाला. आणि बाकी जे काय करायचं ना तमाशगिरांनो, नक्की तुमचा तमाशा चालू ठेवा, मी तुम्हाला प्रतिउत्तर देत राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत देत राहणार. मला ज्या पद्धतीमध्ये रमेश पाटलाने आता माझं सोशल मीडियावर माझा फोटो व्हायरल केला, त्याच्यावर माझा नंबर टाकला, मला हजारोच्या संख्येने फोन येतोय. किती हजारोच्या, क मी शेकडो नाही म्हणते, हजारोच्या संख्येने मला फोन येत आहेत. नंबर बंद नाही केला मी माझ्या फोनमध्ये. मी अशी या माध्यमातून तुम्हाला लोकांना मी निरोप देते, अरे तुमचे जे प्रयत्न आहेत ना ते व्यर्थ जाणार आहेत. कारण मी ना अनसेव्ह नंबर ब्लॅक लिस्टमध्ये जातात माझे, अशी सेटिंग करून ठेवलेली आहे माझ्या मोबाईलमध्ये. कारण तुमच्या लोकांची पात्रताच नाही, तुमच्या लोकांची लायकीच नाही की मी तुमचा फोन उचलावा आणि तुम्हाला उत्तर द्यावं. त्यामुळं तुमचा वेळ खर्ची घालू नका रे. मला फोन करून काही उपयोग होणार नाही, कारण तो फोन तुमचा लागणार नाही, तो ऑटोमॅटिकली ब्लॅकलिस्टमध्ये जातो. तर बरं का रे, बाकी तुमचे मूळव्याध किती उठवायचे ते उठू द्या आणि त्याचे ऑपरेशन करून घ्या. बाकी कुणाला काय करायचं ते करा, नंगानाच. मी एक सुदभर सुद्धा बाजूला हटणार नाही. जो माझा विरोध आहे ना तुम्ही असाच करत राहणार चुकीच्या गोष्टींना. अगदी मग तो किती मोठा मंत्री असू दे समोर, नाही तर किती मोठा कुणाचा नेता असू दे, मला काही घेणं नाही. मी विरोध करणार आणि शेवटपर्यंत करत राहणार. बाकी कुणाला काय करायचंय, किती पंदाड उपटायचे ते उपटा. पंदाड म्हणते बरं का मी, किती पंदाड उपटायचे ना ते उपटा, काही फरक पडणार नाहीये. हा, मी उत्तर देत राहणार शेवटच्या श्वासापर्यंत. बरं का रे झाकण जुल्या हो, हा चालू ठेवा तुम्ही तुमचं, बाकी थांबत नसते मी. हा, मला कुणाचा बाप थांबवू शकत नाही, कारण संविधान त्या बापाने लिहिलंय बरं का. हम्म, तर चालू ठेवा तुमचा गेम.